विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्हाला जर का स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा असेल आणि तुमच्याकडं महागड्या कोचिंग क्लासेसची फी भरण्यासाठी पैसे नसतील किंवा ते अफोर्ड करू शकत नसाल तुम्हाला किंवा ती भरू शकत नसाल, तर हे संपूर्ण लेक्चर खास तुमच्यासाठी आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या पाच स्वायत्त संस्था आहेत, तर त्या संस्थांकडून M P S C, U P S C, combine, banking, SET, NET, management, S S C, I B P S, police भरती अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी अर्थसहाय्य आणि मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जातं आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो कार्यक्रम आहे किंवा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ज्या प्रशिक्षणाचा जो कालावधी आहे, तर त्याच्याबद्दलची जी कॉमन एंट्रान्स टेस्ट होणार आहे किंवा जी प्रवेश परीक्षा होणार आहे, तर त्याचे अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. नक्की ही प्रक्रिया काय आहे, किती दिवसाचं प्रशिक्षण असतं, अर्ज कुठं भरू शकता, कोणते कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स लागतात, पात्रता काय असायला पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती देणारं हे एक लेक्चर आहे. त्याच्यामुळं अगदी पहिल्या सेकंदापासून शेवटच्या सेकंदापर्यंत कुठेही स्किप न करता हे लेक्चर पहा. फॉर्म कसा भरायचा, कुठून भरायचा तेही मी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळं मनात जर का अधिकारी होण्याचं स्वप्न असेल आणि पैसा हा त्याच्यातला एक अडथळा किंवा ऑब्स्टॅकल्स ठरत असेल, तर हे लेक्चर तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाण्यासाठी एक शिडी ठरू शकतं. वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती, टेलिग्राम, यूट्यूबवरती लेक्चर्स यायला लागलेले आहेत. ते तुम्ही बघितले असेल तर वेल अँड गुड, नसेल पाहिले तर हे लेक्चर संपूर्णपणे पहा. तुम्हाला बऱ्याचशा तुमच्या मनातल्या प्रश्नाची उत्तरं इथं मिळून जातील. तर स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षणाचा हा कार्यक्रम आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे आणि या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला मी एक या लेक्चरच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. आता सर्वप्रथम ज्या संस्थांच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आयोजित केलं जातं, तर त्या संस्था आपण सर्वप्रथम पाहूया, की जेणेकरून जर का तुम्हाला भविष्यात कोणी विचारलं की बाबा ही संस्था काय करते किंवा याचा लॉंग फॉर्म काय आहे, ते सुद्धा थोडंसं तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्या अनुषंगानं सारथी पुणे हे तुम्ही नाव ऐकलं असेल. Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute हिचं मुख्यालय जे आहे तर ते पुण्यात आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था, मराठी ट्रान्सलेशन सारथी पुणे, ही जी संस्था आहे तर ही संस्था open, S E B C आणि ई डब्ल्यू एस या प्रवर्गांसाठी काम करते. या प्रवर्गातील मुलांसाठी प्रशिक्षण आयोजित करणं, मार्गदर्शन करणं आणि त्यांना अर्थसहाय्य करणं, तर हे सारथीमार्फत पाहिलं जातं. दुसरी संस्था आहे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute BARTI, याचं सुद्धा मुख्यालय जे आहे तर ते पुण्यातच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, बरोबर. शेड्यूल कास्ट एस सी कम्युनिटीतील मुलांसाठी ही संस्था प्रशिक्षण, त्याच्यानंतर ट्रेनिंग आणि अर्थसहाय्य देण्याचं काम करते. त्याच्यानंतर आहे Tribal Research and Training Institute T R T I, याचं सुद्धा मुख्यालय जे आहे तर ते पुण्यात आहे. शेड्यूल ट्राईब कम्युनिटीतील किंवा प्रवर्गातील मुलांसाठी संशोधनासाठी अर्थसहाय्य, प्रशिक्षण आणि स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन ही टी आर टी आय संस्था पुरवत असते. त्याच्यानंतर आहे Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute that is Mahajyoti, याचं मात्र मुख्यालय जे आहे तर ते नागपूर आहे, नागपूर येथं आहे. O B C, S B C, V J, V J N T या प्रवर्गातील मुलांसाठी अर्थसहाय्य, प्रशिक्षण आणि त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम जे आहे तर ती महाज्योती करते. याच्यानंतर चौथी सॉरी पाचवी संस्था आहे Annabhau Sathe Research and Training Institute that is A R T I, याचं मात्र मुख्यालय जे आहे तर ते मुंबई येथं आहे. मातंग समाजातील मुलांना प्रशिक्षण, अर्थसहाय्य, ट्रेनिंग आणि त्यांच्या एकंदरीत सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन ही जी आहे तर ती ए आर टी आय नावाची संस्था करत असते. आता ह्या पाच संस्था आहेत. तुम्ही ज्या कास्टचे आहात किंवा ज्या संवर्गातले आहात तर त्या वेबसाईटवरती जाऊन, त्या संस्थेच्या वेबसाईट्सवरती जाऊन जरा थोडंसं चेक करा. म्हणजे तुम्ही ओपनमधले असाल तर सारथी, एस सीमध्ये असाल तर बार्टी, एस टीमध्ये असाल तर टी आर टी आय, ह्या सगळ्या इन्स्टिट्यूट ज्या आहेत तर त्या तुम्हाला गुगलवरती अवेलेबल आहेत. गुगलवरती दुसरं काहीतरी सर्च करण्यापेक्षा हे कधीतरी सर्च करा, तुमचा फायदा होऊ शकतो, बरोबर. आता सारथीच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथं बघा कुठल्या कुठल्या योजना सुरू आहेत, मग तुम्ही कशाला पात्र ठरताय, तर हे सगळं बघून घ्या, कुठले डॉक्युमेंट्स. आणि ह्या ज्या पाच संस्था आहेत तर ह्या स्पर्धा परीक्षांच्या पलीकडं कुठल्या गोष्टींसाठी अर्थसहाय्य किंवा मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग देत आहेत हे थोडंसं चेक करत चला, आणि जेणेकरून याचा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा होतोच होतोय. याशिवाय ज्यांना कुठले काय म्हणू आपण त्याला बिझनेस सुरू करायचे आहेत, व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा या संस्था मदत करत असतात, तर ते थोडंसं तुम्ही पाहून घ्या. सध्या मात्र आपण स्पर्धा परीक्षेबद्दल बोलतोय तर त्याच्याबद्दलच कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा, बरोबर. या संस्थांच्या वेबसाईट्स आणि अर्ज करण्याच्या जे लिंक्स आहेत तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आता ह्या ज्या पाच संस्था आहेत तर त्या कुठल्या परीक्षांसाठी प्रशिक्षण किंवा अर्थसहाय्य देतात? U P S C, I S, I P S, I R एससाठी, M P S C त्याच्यामध्ये राज्यसेवा, कृषी सेवा, वनसेवा आणि अभियांत्रिकी सेवा. एम पी एस सीची महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस वेगळी आहे, इथं मी तुम्हाला दिलं आहे अभियांत्रिकी सेवा, तर त्याच्यासाठी सुद्धा हे प्रवेश परीक्षा, अर्थसहाय्य, प्रशिक्षण देते. M P S C combine group B आणि ग्रुप सी सुटासाठी सुद्धा मार्गदर्शन केले जाते, त्याच्यासाठी सुद्धा क्लास, अर्थसहाय्य तुम्हाला दिले जाते. G M F C judicial service आहेत, न्यायिक सेवा आहेत, त्याच्याबद्दलसाठी सुद्धा हे अर्थसहाय्य आणि मार्गदर्शन पुरवतात. S S C staff selection कमिशनसाठी ज्या वेगवेगळ्या पोस्ट आणि परीक्षा होतात त्याच्यासाठी अर्थसहाय्य आहे. I B P एससाठी सुद्धा अर्थसहाय्य आहे. मॅनेजमेंट कोर्सेस, तुम्हाला एम बी ए करायचं असेल, बी बी ए करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश परीक्षा असते आणि तुम्हाला पैसे मिळतात. याच्यानंतर सेट नेट, ओके, जर का तुम्हाला प्रोफेसर व्हायचं असेल, टीचिंग फील्डमध्ये उतरायचं असेल तर सेट नेटसाठी सुद्धा अर्थसहाय्य, प्रशिक्षण ही संस्था, या पाच संस्था करतात. आणि पोलीस भरती, तर पोलीस भरतीसाठी सुद्धा या पाच संस्था ज्या आहेत तर त्या तुम्हाला मदत करत आहेत. तर एवढ्या सगळ्या परीक्षा आहेत, तर या परीक्षांसाठी या पाच संस्था तुम्हाला काय काय करतायत, अर्थसहाय्य आणि मोफत ट्रेनिंग, प्रशिक्षण किंवा क्लास लावून देण्याचं काम जे आहे तर या पाच संस्था करतात. सारथी, बार्टी, आर्टी, टार्टी आणि महाज्योती, हे लक्षात ठेवा. ह्या पाच संस्था आणि एवढ्या सगळ्या एक्झाम, म्हणजे जेवढ्या जेवढ्या स्पर्धा परीक्षा होत आहेत भारतात आणि महाराष्ट्रात, तर त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अर्थसहाय्य म्हणजे काय, पैसे आणि प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही कास्टचे असा, त्या कास्टनुसार तुम्ही संस्था निवडायची आणि ती संस्था जर का तुम्ही त्यांची प्रवेश परीक्षा पास झाला तर तुम्हाला पैसे आणि प्रशिक्षण दोन्हीही मोफत मिळणार आहे. आलं लक्षात? ह्या स्पर्धा परीक्षा लक्षात ठेवा, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आता आवश्यक पात्रता काय आहे, काय तुमची पात्रता तुमच्या अंगी असली पाहिजे आणि ती जर का असेल तरच तुम्हाला ही संधी मिळणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर का तुम्ही पोलीस भरती करणार असाल तर तुम्ही बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे. जर का तुम्ही M P S C, U P S C combine न्यायिक सेवा देणार असाल तर तुम्ही पदवी उत्तीर्ण असायला पाहिजे. आणि इतर जो क्रायटेरिया आहे, जर का तुम्हाला सेट नेटचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे M A, M S C तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे आणि त्या त्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुमच्याकडे ती पात्रता असायला पाहिजे. म्हणजे पोलीस भरतीसाठी बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे, M P S C, U P S C न्यायिक सेवा ज्या काही बाकीच्या सेवा असतील तर त्यासाठी तुम्ही पदवी किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण असायला पाहिजे. आणि जर का तुम्हाला सेट नेट आणि त्याच्या अनुषंगाने इतर परीक्षा द्यायची असेल तर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असायला पाहिजे. ही पात्रता तुमच्याकडे असायला पाहिजे तरच तुम्ही अर्ज करू शकता, हे लक्षात ठेवा. नाहीतर उगाच तुम्ही दहावीला पैशांसाठी अर्ज करताय, होणार नाही. किंवा तुम्ही ग्रॅज्युएशनच्या पहिल्याच वर्षाला आहात आणि तुम्ही अर्ज करताय तर ते ॲप्लिकेबल नाही, हे लक्षात ठेवा. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता या प्रशिक्षणाचं स्वरूप कसं असेल ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा, सी ई टीमधून कॉमन एंट्रन्स टेस्ट एक घेतली जाईल, ती कम्प्युटर बेस असेल, ऑनलाईन स्वरूपाची असेल. त्यामधून पात्र विद्यार्थ्यांची निवड केली जातील. ज्या संस्थेत किंवा क्लास तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे ती संस्था तुम्ही निवडू शकता. यावेळी तुम्हाला आर्थिक मदत दिली जाते आणि याशिवाय तुम्हाला मोफत प्रशिक्षणही या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून दिलं जातं. काही वेळेला तुम्हाला संस्था निवडण्याचा पर्याय उपलब्ध नसतो. ह्या ज्या संस्था आहेत तर त्याच तुम्हाला एखादा कोचिंग क्लासेस निवडून देतात आणि तिथं तुम्ही जायचं आहे. तिथं तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन तुमच्या डिमांडप्रमाणे, तुमच्या मागणीप्रमाणे ते तुम्हाला मार्गदर्शन उपलब्ध करून देतील. कारण याच्यामध्ये कोचिंग क्लासेसवाल्यांचा सुद्धा फायदा आहे, कारण गव्हर्नमेंट त्यांना बक्कळ पैसा देते, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं उगाच कुठल्या जर कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन त्यांचा फायदा करून नका घेऊ देऊ, तुम्ही तुमचा पण स्वतःचा फायदा करून घ्या. ओके, त्यांना गव्हर्नमेंट पैसे देत आहे आणि गव्हर्नमेंट तुम्हालाही पैसे देत आहे, तर तुम्ही एक चांगला कोचिंग क्लासेस निवडा आणि तिथं जा, ऑफलाईन किंवा ऑनलाईन बॅच घ्या, अभ्यास करा आणि पैशाच्या पलीकडे जाऊन अधिकारी पण व्हा. हे खूप महत्त्वाचं आहे. अभ्यासही इथं तुम्हाला दिलं जातं आणि इतर गोष्टींसाठी तुम्हाला संस्थेकडून मदतसुद्धा पुरवली जाते. बरोबर आलं लक्षात? हे असं प्रशिक्षणाचं स्वरूप असणार आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण कालावधी किती आहे, तर काही म्हणजे M P S C U P S सीसाठी अकरा महिन्याचा कालावधी आहे आणि जर का तुम्ही पोलीस भरती आणि इतर गोष्टी करणार असाल तर सहा महिने आणि काही परीक्षांसाठी चार महिन्याचा सुद्धा कालावधी आहे. ह्या अकरा महिन्यात, सहा महिन्यात आणि चार महिन्यात तुम्हाला महिन्याला ठराविक मुदत, म्हणजे जर का तुम्ही मुद्दल जर का तुम्ही पोलीस भरती करणार असाल तर तुम्हाला महिन्याला सहा हजार रुपये येतात सहा महिने, आणि जर का तुम्ही M P S C U P S C करणार असाल तर ते वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटप्रमाणे दहा हजारापासून तेरा हजार रुपयापर्यंत महिन्याला पैसे मिळतात. हे लक्षात ठेवा, ही खूप मोठी अमाऊंट आहे आणि त्याचा चांगला उप उपयोग वापर करा. आलं लक्षात? म्हणजे सहा हजार रुपये, दहा हजार रुपये, अकरा हजार रुपये आणि तेरा हजार रुपये एवढी तुम्हाला अमाऊंट मिळते. आणि सुरुवातीला तुम्हाला पुस्तकं घेण्यासाठी म्हणून दहा हजार ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत अमाऊंट मिळते. म्हणजे जवळजवळ M P S C U P S C करणार असाल तर तुम्ही अकरा महिन्यात तुम्हाला ते दहा दहा हजार रुपये म्हणजे ते जवळजवळ एक लाख अडीच ते तीन लाख रुपये मिळतात. हे लक्षात ठेवा, हे खूप मोठी अमाऊंट आहे. आणि जर का तुम्ही यू पी सॉरी पोलीस भरती करणार असाल तर एक लाख रुपयेपर्यंत अमाऊंट जाते. बरोबर येते का लक्षात? त्याच्यामुळं ह्याचा व्यवस्थितपणे सगळ्यांनी चांगला फायदा करून घ्यायचा आहे. प्रशिक्षण कालावधी अकरा महिने, सहा महिने आणि चार महिने असा हा त्यांनी गृहीत धरलेला आहे. आता ही जी परीक्षा होणार आहे, म्हणजे जर का तुम्हाला हे सगळं मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक एंट्रन्स द्यावी लागणार आहे, एक स्वरूपाची एक कॉमन एंट्रन्स टेस्ट द्यावी लागणार आहे, प्रवेशपूर्व परीक्षा द्यावी लागणार आहे. ही परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. परीक्षेचं स्वरूप हे M P A M C Q type असेल, एम सी क्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, आणि ही कम्प्युटर बेस्ड असेल, ऑनलाईन स्वरूपात होईल. एकापेक्षा जास्त परीक्षांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्ही जर का महाज्योतीचा फॉर्म भरणार असाल तर तुम्ही पोलीस भरती, M P S C, U P S C, NET SET सगळ्या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकता, काय टेन्शन नाही आहे. आणि परंतु मात्र तुम्हाला लाभ मात्र एकाच परीक्षेचा घेता येणार आहे. नाहीतर तुम्ही एम पी एस सीला सिलेक्ट झाला, यू पी एस सीला झाला आहे, पोलीस भरतीला झाला, मग तुम्ही म्हणणार की मला सगळ्याच परीक्षा करायच्यात, नाही. त्याच्यापैकी तुम्हाला मग कुठली तरी एक प्रशिक्षण घेण्यासाठी परीक्षा निवडावी लागेल. आता या परीक्षेचं स्वरूप काय आहे? सामान्य अध्ययन म्हणजे जी एस आणि चालू घडामोडी आणि मॅथ्स आणि रिजनिंग. म्हणजे एम पी एस सीच्या परीक्षेसाठी जसा अभ्यासक्रम डिझाईन केलेला असतो तर त्याच स्वरूपाचा अभ्यासक्रम ह्या कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी डिझाईन केलेला असतो. त्याच्यामुळे जास्त काय टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्या परीक्षेसाठी तुम्ही अभ्यास करत आहात त्याच परीक्षेवरती आधारित ह्या प्रश्नांची रचना केलेली असते आणि तुम्ही परीक्षा देऊ शकता. कम्प्युटर बेस्ड आहे, त्याच्यामुळे थोडीशी प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. आणि एम सी क्यू आहे. तुम्ही म्हणणार मग राज्यसेवेचे डिस्क्रिप्टिव्ह झाले तर आम्ही लिहून देतो, not allowed, ते नाही. आलं लक्षात? समजलं? हे परीक्षेचं स्वरूप असं असेल. आता रजिस्ट्रेशन कुठं करायचं किंवा कधी करायचं, तर ऑगस्ट महिन्यात रजिस्ट्रेशन सगळे सुरू झालेली आहेत. तर ह्या ज्या पाच इन्स्टिट्यूट मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, सारटी, बार्टी, टार्टी, महाज्योती, A R T I, तर याच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येईल. आणि जर का तुम्हाला वेबसाईटवरती जाण्याचा कंटाळा आलेला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्या लिंक्स देतोय, त्या त्या लिंक्सवरती क्लिक करून तुम्ही ज्या कास्टमधले आहात त्या त्या संस्थेच्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, तिथं फॉर्म भरू शकता. जर का तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्या वेबसाईटवर जावा, तिथं तुमचं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करताना तुमचा चालू ईमेल I D पाहिजे तुमच्याकडं आणि एक चालू मोबाईल नंबर पाहिजे. मोबाईल नंबर तर आहेच, ईमेल I D तर तुमच्याकडं असेलच, कारण ईमेल I D असल्याशिवाय तुम्ही मोबाईल वापरू शकत नाही, कारण तिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर या दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर त्या त्या वेबसाईटवरती म्हणजे त्या त्या संस्थेच्या वेबसाईटवरती जाऊन तिथं तुम्ही स्वतःला नोंदवून घ्या. ओके, स्वतःला रजिस्टर करून घ्या की बाबा आम्हाला ही कॉमन एंट्रन्स टेस्ट द्यायची आहे. आणि मग डिटेल फॉर्म तुम्ही भरा. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग तुमचा डिटेल फॉर्म ओपन होईल, डिटेल फॉर्म भरा, तो सबमिट करा. याच्यासाठी कुठलीही पैसे किंवा कुठलीही फी तुम्हाला तिथं द्यावी लागणार नाही, हे सुद्धा सगळं मोफतच आहे. आलं लक्षात? आणि या सगळ्या लिंक्स ज्या आहेत तर त्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त ताणतणाव न घेता डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरती क्लिक करा आणि ह्या सगळ्या संस्थांची माहिती जी आहे तर तुम्ही तिथं ती घेऊ शकता. बरोबर, आलं लक्षात? आता फॉर्म भरताना काही आवश्यक कागदपत्रे जे आहेत तर ते तुम्हाला द्यावी लागणार आहेत. सर्वप्रथम तुमचा लेटेस्ट फोटो आणि सही स्कॅन स्वरूपात, ओळखीचा पुरावा, जन्मदाखला किंवा आधार कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे पी डी एफ स्वरूपात, दहावी बारावी आणि पदवीचं फायनल मार्कशीट तुमच्याकडे असलं पाहिजे पी डी एफ स्वरूपात, जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल आणि जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही ज्या कास्टमधले आहात ते तुम्हाला तिथं असायला पाहिजे. डोमिसाईल दाखला किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्याच रहिवासी आहात याचा दाखला तुमच्याकडं असला पाहिजे. नाहीतर तुम्ही असायचं आंध्र प्रदेशचा रहिवासी आणि तुम्ही म्हणायचं मला महाराष्ट्रात बार्टी सारटी महाज्योतीला अप्लाय करायचं, not possible, ते होणार नाही. उत्पन्नाचा दाखला लेटेस्ट तुमच्याकडं असला पाहिजे, म्हणजे तो तीन वर्षाचा आता निघतोय तर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून घ्या. जर का तुम्ही दिव्यांग असाल, फिजिकली हँडिकॅप असाल तर ते सर्टिफिकेट, तुम्ही अनाथ असाल तर ते सर्टिफिकेट, तुम्ही जर का स्पोर्ट प्लेअर असाल, खेळाडू असाल तर ते सर्टिफिकेट ओरिजिनल हे महत्त्वाचं आहे. डुप्लिकेट जर का तुम्ही काढला असेल आणि जर का तुम्ही भविष्यात सापडला तर तुम्हाला direct M P C U P S C debar करून टाकते, बरोबर? कारण हे बरेचसे प्रकरणं बाहेर आलेले आहेत, फिजिकली हँडिकॅप कोण म्हणते आणि ते ॲक्च्युअल नसते, आलं लक्षात? त्याच्यामुळे ओरिजिनल सर्टिफिकेट जर का तुम्ही हाडाचे खेळाडू असाल, ओके, आणि तुम्ही हाडाचे स्पोर्ट पर्सन असाल, तुम्ही राज्य लेवलला खेळलाय, नॅशनल लेवलला खेळलाय, इंटरनॅशनल लेवलला खेळलाय तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर मात्र तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीत सूट मिळू शकते. तर ही सगळी सर्टिफिकेट तुमच्याकडं असली पाहिजेत, ती पी डी एफ स्वरूपात असू द्या आणि ती त्या त्याप्रमाणे म्हणजे दोनशे के बी ते पाचशे के बीपर्यंत हे सर्टिफिकेट जे असतील तर ते तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. आणि जर का तुम्हाला हे कसं करायचं किंवा हे काय करायचं, जर का हे याचा तुम्हाला कंटाळाच आलेला असेल तर तुमच्या आसपास जेवढे जेवढे खाजगी कोचिंग क्लासेस आहेत त्यांच्याकडे जावा, ते तुमचा फॉर्म मोफत भरून देतील. याचं कारण काय, ते म्हणतील की उद्या तू आमचीच इन्स्टिट्यूट निवडायची, त्यांचा फायदा. त्याच्यामुळे जर का तुम्हाला कंटाळा असेल कोणत्याही शेजारच्या इन्स्टिट्यूटमध्ये जावा, ते तुमचा फॉर्म भरून देतील.
असंही आपण मोफत शिकवतोय जर का तुम्हाला, पण आपण फॉर्म नाही भरून देणार कारण आपल्या याच्यात काय फायदा नाही. आलं लक्षात? कोणत्याही कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये जावा, ते तुमचा फॉर्म मोफत भरून देतील. फोन केला तर ते घरीसुद्धा येऊन पण तुमचा फॉर्म भरू शकतात, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही. हे फक्त जाताना सगळे सर्टिफिकेट जे आहेत तर ते घेऊन जावा, ते तुमचे सर्टिफिकेट स्कॅनसुद्धा करतील, हे लक्षात ठेवा, कारण त्यांचा फायदा आहे. आलं लक्षात? फॉर्म भरताना सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडं असायला पाहिजेत. तर अशा रीतीनं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जर का तुम्हाला मोफत पैसे देत असेल, म्हणजे फुकट पैसे देत असेल, तर त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्या. आणि पोस्ट काढण्याच्या मदती जर का मध्ये पैसा हा तुमचा अडथळा ठरत असेल किंवा कोचिंग क्लास हा तुमचा अडथळा ठरत असेल तर ही तुमच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. याच्याबद्दलची अधिक माहिती जी आहे तर तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती, याशिवाय टेलिग्रामवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपच्या चॅनलवरती आणि फेसबुकवरती या पाच सोशल मीडियावरती आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. बाकीच्या काही तुमच्या डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथं दिली जातील. याशिवाय व्ही जे सी स्टडीला कुठं कुठं जॉईन करायचं आहे, टेलिग्राम, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबवरती. आलं लक्षात? समजलं? आलं लक्षात? तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.